राम राम, नमस्कार शेतकरी मित्रांनो. चला, सर्वप्रथम आपल्या या चॅनलवरती आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज आपण आहोत एका तुरीच्या प्लॉटमध्ये. शेतकरी मित्रांनो, या तुरीच्या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता काही याच्यावरती आपण जे बघितलं तर हे तुरीचं झाड आहे, पण याच्यावर जे जे काही पान आहे त्यामध्ये बघा हे आळाईनं खाल्लेलं आहे पहा. यासाठी आपल्याला उपाय म्हणजे काय, तर याची आपल्याला फवारणी करावं लागेल, तेव्हा हे काय होईल, चांगल्या पद्धतीने आपल्याला हे होईल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण ही 60 दिवसाची तूर झाल्याच्या नंतर आपण काय उपाय केले पाहिजे की ते आपल्या म्हणजे 60 दिवसाच्या नंतर त्या तुरीवर काय उपाय केले पाहिजे की त्या ठिकाणी आपल्याला त्याचं उत्पन्न दुप्पट पद्धतीनं झालेलं दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, 60 दिवसाची तूर झाल्याच्यानंतर सर्वप्रथम आपण त्यांचा जे वरचा शेंडा आहे तो अशा पद्धतीने आपण काय केला पाहिजे, तो खुडला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, हा शेंडा खुडल्याच्या नंतर याचा फायदा होतो काय, तर तुम्ही बघू शकता हे त्याचं जे खोड आहे ह्या खोडापासून तो वरती ह्या शेंड्यापर्यंत पूर्ण चांगल्या योग्य रीतीनं त्याला फांद्या आलेल्या आपल्याला दिसतील. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जास्तीत जास्त जर उत्पादन घ्यायचं असेल तर त्यासाठी हा प्रयोग आपण केला पाहिजे. आपण माहिती आहे की आपण अनेक दिवसांपासून वर्षानुवर्षे तुरीचे पीक घेत आलेलो आहोत, पण त्याच्यामध्ये दरवर्षी आपण काय केलं पाहिजे, नवीन नवीन काहीतरी प्रयोग करून बघितला पाहिजे. काही वेळेस आपण 5 फुटावर देखील तूर लावतो, त्याच्यामध्ये आंतरपीक घेतो. हा प्रयोग केल्याने देखील आपली बचत, शेताची बचत होते, आपण त्यामध्ये डबलही पीक घेऊ शकतो. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आता ह्या तुरीमध्ये मित्रांनो पिवळसर आलेलं आहे बघा काहीतरी. याच्यामध्ये याचे काही पाने जे आहेत ते पिवळे पडलेले आहे. शेतकरी मित्रांनो, हे पाने पिवळे पडण्याचं एक आहे की याला एखादा खताचा डोस जर दिला तर कोणत्या पद्धतीचा जो पोटॅश आणि DAP आहे जर याला दिलं तर अगदी चांगल्या पद्धतीनं याची खोडाची मजबूती देखील होईल आणि याचं खोड चांगल्या पद्धतीनं झालेलं देखील आपल्याला दिसेल. आणि आपण जर वरचा त्याचा जर शेंडा जर खुडला तर त्याला अधिकात अधिक चांगल्या पद्धतीने फांद्या लागतील. शेतकरी मित्रांनो, अशीच सर्व माहिती जाणून घेण्यासाठी नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा आणि शेतकरी असेल तर हा व्हिडिओ नक्कीच आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत अवश्य शेअर करा. धन्यवाद.